नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी शासन स्तरावर निवेदन देऊन सुद्धा मागण्या मंजूर होत नसल्याने पंधरा जुलैपासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघ असहकार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अनेक वेळा बैठकावर बैठका घेण्यात आल्या. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या शासनाने सकारात्मक दर्शविल्या, परंतु महत्त्वाच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता असून ते निवडणूक आदर्श आचारसंहिता पंधरा डिसेंबरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागण्याबाबत निर्णय घेणं आवश्यक आहे. हा निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनापासून वंचित राहू शकतील. त्यामुळे प्रलंबित मागण्याकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी जुलै महिन्यापासून मासिक अहवाल न देणे, शासनाच्या बैठकीमध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कामामध्ये असमर्थ दाखविणे आदी मार्गाने असहकार्य आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार आता मुख्यमंत्री आमदाराच्या कार्यालयात जिल्हा परिषदावर तीव्र निदर्शन केल्यानंतर अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषण, जेल भरो आंदोलन आदी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाणार आहे.
अध्यक्ष भगवानराव देश.
सध्या राज्यामध्ये पावसाचा जोर अधिकच चढ वाढत आहे. यामुळे प्रशासनाकडून आवश्यक त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. सध्या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, कोकणमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, तर विदर्भात पावसाने रौद्र रूप धारण केले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला. जिल्ह्यातील शाळा सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.